व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत जोडाक्षरी शब्द. भाग्य, राज्य, पद्य, विद्या, शिष्य, मुख्य, कन्या, गाड्या, त्याग. अन्न, अन्ना, कच्चा, खड्डा, गठ्ठा, घट्ट, थट्टा, दत्त. पुस्तक, मस्तक, कस्तुरी, अस्तिक, नास्तिक, उत्सव, तत्पर, आप्त. रत्न, यज्ञ, पत्नी, आत्मा, ध्वज, ध्वनी, स्पष्ट. विश्व, श्लोक, ईश्वर, निश्चय, पश्चिम, विश्वास, निश्वास. फक्त. ध्यान, न्याय, श्याम, ज्योत, अशक्य, मनुष्य, चांदण्या, अभ्यास, कल्याण, घड्याळ. धक्का, पत्ता, पुठ्ठा, लख, हक्क, जिद्द, हत्ती, तिप्पट, बद्दल, किल्ला, पन्नास. प्राप्त, दप्तर, कप्तान, समाप्त, स्वर, स्वतः, स्वस्थ, स्वजन, स्वराज्य, स्वतंत्र, स्वातंत्र्य. ज्येष्ठ, विष्णू, पुष्कळ, दुष्काळ, तीक्ष्ण, लक्ष्मी, लक्ष्मण, सूक्ष्म, बुद्ध, युद्ध, शुद्ध. भक्त, भक्ती, शक्ती, युक्ती, प्रश्न, तऱ्हा, ऱ्हास, कुऱ्हाड, गुऱ्हाळ, बिऱ्हाड, वऱ्हाड. तर अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिले जोडाक्षरी शब्द. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, युजफुल वाटला असेल. जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओ लाईक करा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. Thank you.